तीन चाकी सरकार हे राज्यामध्ये सत्तेत आलं की ते जनतेच्या साठी सत्तेत आहेत म्हणून असं तुम्ही सांगितलं. राज्य सरकारने जे काही कामं केली याबद्दल तर सांगण्याची काहीच गरज उरलेली नाही. महासत्ता हातात देऊन देखील राज्यातील जनता जी आहे ती कुठल्याच प्रकारे विकास त्यांनी पाहिलेला नाही, या तर सांगण्याची गरज उरलेली नाही. म्हणूनच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यातर्फे सातत्याने याबद्दल आक्रोश केला जातो, निदर्शने केले जातात, आंदोलन देखील केले जातात. अशातच आजचं जे आंदोलन होतं त्या आंदोलनामध्ये भरपूर प्रमाणात ही जनता रस्त्यावर उतरलेली होती. सोबतच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते हे देखील आक्रोश करत होते की कशा प्रकारे या सरकारने संपूर्ण राज्याचं वाटोळ केलेलं आहे. कारण की ज्या विधान भवनामध्ये अर्थात अधिवेशनामध्ये जनतेच्या हक्काचे जे प्रश्न असतात ते न विचारता तिथे कोणी रम्मी खेळतोय, तर कोणी जाऊन तिथे फायटिंग करतोय, तर कोणी पैशाच्या बॅगेसोबत सिगरेटाचे झुरके घेतोय. यामुळेच आता जनता देखील रस्त्यावर उतरली आहे आणि याचीच प्रचिती म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी घेतलेले आजचे जे आंदोलन होतं ते अत्यंत महत्वाचं होतं, ज्यामध्ये त्यांनी सांगितले हे जे सरकार आहे हे बनवा बनवीचं सरकार आहे. अशी ही बनवा बनवी जो पिक्चर होता त्याचप्रमाणे हे तीन पात्र जे आहेत ते फक्त आणि फक्त बनवा बनवी करतात असं त्यांनी सांगितलं आहे. सदरवेळी बोलताना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कल्याणचे जिल्हाध्यक्ष धनंजय बोराडे यांनी दिलेली ही प्रतिक्रिया अत्यंत खोचक प्रतिक्रिया आहे आणि त्यांचा आक्रोश सांगू शकतो की सरकार कसं चाललेलं आहे.
अगदी कलंकित, सगळे मंत्री भ्रष्टाचारी आहेत. अगोदरच मी सांगितलं की विश्वासघाताने आलेलं सरकार, मतांची चोरी करून आले सरकार, देशामध्ये असेल, राज्यामध्ये असेल, हे सरकार आता फक्त लोकांचे फसवणूक कशी करायची, लोकांचं लुबाडणूक कशी करायची, स्वतःची खुर्ची वाचवण्यासाठी त्यांच्या आपसात फक्त हेवेदावे चाललेले आहेत. त्यामुळं या राज्याकडे दुर्लक्ष आहे. अगदी महानगरपालिका असेल, प्रत्येक विभागामध्ये अगदी दुर्लक्ष असल्यामुळं त्याची जनता त्रस्त आहे. खड्डे, खड्डेमय रस्ते, पाणी नाही, साफसफाईचा बोजवारा, गुन्हेगारीचं साम्राज्य, नशेचा व्यापार, डान्स बारचं साम्राज्य, त्यामुळं लोक हैराण आहेत आणि या सरकारमध्ये मंत्री म्हणजे फक्त भ्रष्टाचारीची पिलावळ आलेले आहेत. त्यामुळे आम्ही त्यांचा निषेध करतो. ते सरकारच नालायक आहे. सर्व भ्रष्ट मंत्र्यांनी राजीनामा दिले पाहिजेत, त्या ही आमची मागणी आहे. कारण जर जोपर्यंत राजीनामा घेत नाही तोपर्यंत हे सरकार व्यवस्थित चालणार नाही. म्हणून या सरकारचा आम्ही निषेध करतो आणि भ्रष्ट मंत्र्यांचा राजीनामा मिळाला.
पोलिसांच्या माध्यमातून अनेक हे त्यांच्यावर दबाव तंत्राचा वापर केला जातो आणि परंतु ते त्यातलेच जे मंत्री आहेत ते पोलिसांना देखील शिव्या घालतात.
हे आता हे सरकारच तसं आहे, त्यामुळे हे असंच चालणार आहे. त्यांना काही सोयीसुद्धा नाही, प्रोटोकॉल, मर्यादा या सर्वांचं उल्लंघन हे सरकारने केलेलं आहे. त्यामुळे कुठली मर्यादा पाळली जात नाही. अशा प्रकारची अराजकता या राज्यामध्ये टाळायची असेल तर या सरकारला घालावंच लागणार आहे.
आज या ठिकाणी आपल्याकडून आंदोलन
भ्रष्ट मंत्र्यांचा राजीनामा मिळावा घेतला पाहिजे. जे जे ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप जे सिद्ध झालेले आहेत आणि नालायक ठरलेले आहेत त्यांचा राजीनामा, तात्काळ राजीनामा घेणं हे गरजेचं आहे. ही आमची मागणी आहे.